मानोरा तालुक्यात संघर्ष यात्रेला सुरुवात. उमरी व पोहरादेवी येथून दर्शनाने सुरुवात. संघर्ष यात्रेत अनेकांचा सहभाग. जनसंघर्ष संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर वर्षा राठोड यांच्या नेतृत्वात मानोरा तालुक्यात रविवार बावीस सप्टेंबर पासून बहुजन हिताय बहुजन सुखाय संघर्ष यात्रा सुरू करण्यात आली आहे. मानोरा तालुक्यातील उमरी बुद्रुक येथील श्रद्धेय सामकी माता संस्थान आणि बंजारा समाजाची काशी म्हणून जगभरात प्रसिद्ध असलेल्या पोहरादेवी येथील श्री संत सेवालाल महाराज मंदिर, धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज समाधी स्थळाचे दर्शन घेऊन या संघर्ष यात्रेचा प्रारंभ करण्यात आला आहे. ही यात्रा रविवार बावीस सप्टेंबर पासून सुरू झाली असून एक ऑक्टोबर रोजी या यात्रेचा समारोप होणार आहे. रविवार बावीस सप्टेंबर रोजी उमरी बुद्रुक येथील श्रद्धेय सामकी माता संस्थान व पोहरादेवी येथील श्री संत सेवालाल महाराज मंदिर आणि धर्मगुरू डॉक्टर रामराव महाराज समाधी स्थळाचे दर्शन घेऊन आसोला बुद्रुक, आमगव्हाण, कोंडोली, अभयखेडा, कोलार, जवळा बुद्रुक, हिवरा बुद्रुक, पारवा येथे दौरा करून त्या भागातील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्याबाबत जनसंघर्ष संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वर्षा राठोड यांनी चर्चा केली. त्यानंतर सायंकाळी सात वाजता मोहगव्हाण येथे जाहीर सभा संपन्न झाली आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय संघर्ष यात्रेला प्रारंभ केल्याची माहिती डॉक्टर वर्षा राठोड यांनी दिली. सदर संघर्ष यात्रेत गावागावातील अनेक नागरिक सहभागी झाले होते. यावेळी त्यांच्या समवेत कारंजा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष शेषराव ढोके यांच्यासह इतर गावागावातील कार्यकर्ते सहभागी झाले होते.
सध्या आपल्यासोबत जनसंघर्ष संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर सौ वर्षा राठोड या आहेत. त्यांनी आज तीर्थक्षेत्र उमरी बुद्रुक व पोहरादेवी या ठिकाणावरून संघर्ष यात्रेला सुरुवात केली आहे. त्याबद्दल आपण त्यांचे मत जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल?
अ, ही जी जनसंघर्ष संघटना आहे माझी, याची सुरुवात आज बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजता अ, उमरी अ, सामकीयाडी माताचं जे मंदिर आहे तिथून त्यांचा आशीर्वाद घेऊन आणि अ, आमची काशी पोहरादेवी इथून अ, सर्व संत सेवालाल महाराज, नंतर अ, अ, जगदंबा याडी माता आणि आमचे धर्मगुरू रामराव महाराज यांच्या सर्व आशीर्वादाने, तसेच आमचे सर्व संत महंत, अ, धर्मगुरू व सर्व महाराज लोकांचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या या जनसंघर्ष यात्रेला आज इथून सुरुवात करत आहे. मला यांच्या सर्वांचे खूप आशीर्वाद मिळाले, त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. व या जनसंघर्ष यात्रेचे जे आमचे हेतू आहे ते एकच हेतू आहे की आमचा थेट संपर्क सगळ्या जन अ, म्हणजे सगळ्या लोकांशी व्हावा आणि थेट संपर्क होऊन जो जोही त्यांचे जे त्यांचे प्रॉब्लेम आहे ते आम्ही सॉल्व समस्या त्यांच्या आम्ही सॉल्व करू आणि त्यानंतर गावागावात आणि शहराशहरात जाऊन आम्ही त्यांच्या विकासांचे जेही काही आमचे हेतू आहे ते त्यांच्यासोबत डिस्कस करू.
या जनसंघर्ष स- जे संघर्ष यात्रा तुम्ही काढली आहे, या यात्रेचा शेवट कधी होणार आणि कुठे होणार?
या यात्रेचा शेवट आमचा एक ऑक्टोबर रोजी मानोरा इथं ठाकरे पॅलेसला तहसीलदारांच्या ऑफिसवर आम्ही डायरेक्ट धडक देऊ. आमच्या सर्व ज्या समस्या आहे त्यांचं आम्ही त्यांना निवेदन घेऊन आम्ही तहसीलदारांकडे जाऊ. आम्ही आमच्या थेट त्यांना सगळे प्रश्न मांडू.
सध्या आपल्यासोबत जनसंघर्ष संघटनेचे मार्गदर्शक आहेत. आपण त्यांना आजची ही जी संघर्ष यात्रा काढली आहे या संदर्भात त्यांचे मत जाणून घेणार आहोत. दादा, आपण ही जी संघर्ष यात्रा काढली आहे या संदर्भात आपले काय मत आहे आणि या संघर्ष यात्रेतून आपण नागरिकांच्या कोणत्या समस्या जाणून घेणार आहात?
या ठिकाणी जनसंघर्ष संघटनेच्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर वर्षाताई राठोड यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बावीस तारखेपासून तर एक ऑक्टोंबरपर्यंत या ठिकाणी सगळ्या गावातील म मानोरा तालुक्यातील संपूर्ण गावातला आढावा घेऊन त्या गावची समस्या काय आहे, त्या गावात पिण्याला पाणी नाही, लेकराला शिकायला शाळा आजही जिल्हा परिषदची एकोणीसशे पंचेचाळीसची शाळा उपलब्ध आहे, याचा सगळा सारासार घेऊन या परिसरातली सगळ्या समस्या गोळा करून त्या समस्याचं निवेदन माननीय मुख्यमंत्र्याला तहसीलदारामार्फत आम्ही एक ऑक्टोंबरला तहसीलदारांना देणार आहेत. त्या तो त्या ठिकाणी एक ऑक्टोंबरला बारा वाजता संपूर्ण जनसंघर्ष संघटनेचे सगळे पदाधिकारी आणि या पूर्ण मानोरा तालुक्यातील जे क्षतिग्रस्त आहे, ज्यांचं सोयाबीन खतम झालेलं आहे, तूर खतम झालेली आहे, ते शेतकरी, आमचे बेरोजगार कष्टकरी आणि ज्या बेरोजगारांना एक हजार रुपये फॉर्म भरायला लागते त्या ठिकाणी शून्य पैशातनी शासनाने त्यांचा फॉर्म भरून घ्यावा, ही आमची महत्त्वाची मुख्य मा मागणी त्या ठिकाणी राहणार आहे. आणि तो संघर्ष मार्च म्हणजेच धडक मोर्चा छत्रपती शिवाजी महाराजांना हार टाकून एक वाजता मानोरा चौकातून तहसील कार्यालयावर धडकणार आहे. आणि तो मोर्चा संपल्यानंतर लगेच बंजारा सन्मान मेळाव्याचे आयोजन दुपारी चार वाजता ठाकरे मंगल कार्यालयामध्ये उप केलेलं आहे. त्या ठिकाणी मी विनंती करतो या मानोरा तालुक्यातील तमाम सुशिक्षित उपेक्षित या बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर वर्षा राठोड यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. कारण या मतदारसंघाला वर्षानुवर्षे बाहेरचा माणूस या ठिकाणी मिळालेला आहे. या ठिकाणी तुम्हाला माहीत असेल, या ठिकाणी मंत्री राहिला असेल तरी कारंजा शहरात त्याचं घर नाही, आमदार राहिला असेल दहा वर्ष तरी त्याचं घर नाही. म्हणजे या ठिकाणचा माणसाची समस्या सांगायला त्याचं ऑफिस नाही, घर नाही, तो व्यक्ती या ठिकाणी साडेतीन चार वर्षानंतर या ठिकाणी येतो. म्हणून स्थानिक नेतृत्व या ठिकाणी उपल उपलब्ध व्हावं, या ठिकाणी उच्च शिक्षित अशा डॉक्टर वर्षा राठोड या ठिकाणी आपल्या समाजाला पर्याय म्हणून आपल्याला उभा करायचा आहे. आणि म्हणून त्यांच्याच नेतृत्वात जनसामान्य लोकांच्या समस्या घेऊन आम्ही निश्चितपणे तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांना सादर करणार आहोत. त्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर जन उग्र आंदोलन उभारण्याची भूमिका त्या त्यानंतर आम्ही घेऊ.
यावेळी कारंजा माजी नगराध्यक्ष श्री शेषराव भाऊ हे या संघटनेचे मार्गदर्शक आहेत. त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की आम्ही गावागावामध्ये संघर्ष यात्रेच्या माध्यमातून जाणार, तेथील लोकांच्या समस्या जाणून घेणार आणि त्या समस्यांना वाचा फोडून नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी ही संघटना कार्य करेल. या यात्रेमध्ये शहरासह ग्रामीण भागातील अनेक युवक, सामाजिक कार्य करणारे अनेक नेते, कार्यकर्ते हे या यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत.